तर महाराष्ट्रामध्ये गेल्या अठ्ठेचाळीस तासांपासून विविध भागामध्ये जोरदार पाऊस बरसतोय. विविध जिल्ह्यांना अलर्ट जारी करण्यात आलेला आहे, तर काही ठिकाणी पूरस्थिती सुद्धा ओढावलेली आहे. महाराष्ट्रामधील पाऊस पाण्याची नेमकी काय स्थिती आहे या रिपोर्टमध्ये जाणून घेऊयात. वाशिम जिल्ह्यामध्ये दुपारनंतर पावसानं पुन्हा जोर धरलाय. मागील चार तासांपासून जिल्ह्यामध्ये मुसळधार पाऊस सुरू आहे. वाशिम तालुक्यामधील किनखेडा गावात दुपारी ढगफुटी सदृश पाऊस झाला. या पावसामुळे शेतकऱ्यांसह नागरिकांचं मोठं नुकसान झालंय. गावातील रस्त्यावर पाणी साचलेलं आहे. अनेक घरांमध्ये पाणी शिरलेलं आहे. नद्या नाल्यांना पूर आल्यामुळे नदीकाठच्या शेतजमिनींचं मोठं नुकसान झालेलं आहे. पिकांचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झाल्यामुळे शेतकरी हतबल झालाय. सोयाबीन, कापूस, मूग आणि उडीद या खरीप पिकांना पावसाचा जोरदार फटका बसण्याचा अंदाज आहे. हवामान विभागानं अतिवृष्टीचा इशारा दिल्यामुळे प्रशासनाकडून नागरिकांना सतर्क राहण्याचं आवाहन करण्यात आलंय. वाशिम जिल्ह्यामधील रिसोड आणि मालेगाव तालुक्यात गेल्या चोवीस तासांपासून मुसळधार पाऊस कोसळतोय. दोन्ही तालुक्यांमध्ये नदी नाले दुथडी भरून वाहत आहेत. यंदाच्या पावसाळ्यामध्ये काही गावांना चौथ्यांदा पुराचा फटका बसलाय. वाशिमच्या मालेगाव तालुक्यातील खंडाळा, शिरपूर, वाघी या परिसरामधून जाणाऱ्या अडोळ नदीला मोठा पूर आलाय. त्यामुळे नदीकाठच्या शेतांमध्ये पाणी साचून मोठं नुकसान झालंय. अनेक भागामध्ये पुराच्या पाण्यासोबत पीकही वाहून गेलंय. वाशिम तालुक्यामधील अनसिंग ग्रामपंचायतीच्या निष्काळजीपणामुळे गावातील नाल्याचं दूषित पाणी थेट ग्रामीण रुग्णालयामध्ये शिरलंय. नाल्याचं पाणी बाहेर काढताना कर्मचाऱ्यांची चांगलीच दमछाक झाली. सोबतच घाण पाण्यामुळे रुग्णांचे मोठ्या प्रमाणात हाल होत आहेत. नाल्याचं पाणी रुग्णालयामध्ये शिरण्याची ही पहिली वेळ नाहीये. गेल्या वर्षी सुद्धा गावात अशी स्थिती निर्माण झाली होती. ग्रामपंचायतीच्या हलगर्जीपणाचा नागरिकांना फटका सहन करावा लागतोय. वाशिमच्या रिसोड तालुक्यामधील वाडी रायताळ इथे नाल्याच्या पुरात एक व्यक्ती वाहून गेल्याची दुर्दैवी घटना घडली. एकोणसत्तर वर्षीय पिराजी गवळी शेतामध्ये गेले होते, मात्र ते घरी परतलेच नाहीत. सायंकाळी त्यांचा मृतदेह नाल्यामध्ये आढळला. या घटनेमुळे परिसरात हळहळ व्यक्त केली जाते. वाशिम जिल्ह्यामध्ये सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे अनेक ठिकाणी जलजी जनजीवन विस्कळीत झालेलं आहे. सोनखास गावाजवळील तामसी सोनखास रस्त्यावर असलेला पूल पाण्याखाली गेला. पुलालगतच्या शेतांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. दरम्यान पुलावरून पाणी वाहत असल्यामुळे सोनखास, तामसी, वाकद आणि शिरपूर या गावांना जोडणारा मार्ग बंद झालाय. त्यामुळे नागरिकांना ये जा करण्यात मोठ्या अडचणी निर्माण होत आहेत.
नांदेड जिल्ह्यामधील किनवट तालुक्यामध्ये मुसळधार पाऊस झालाय. तालुक्यात नदी नाल्यांना पूर आलाय. बोधडी ते सिंदगी या रस्त्यावर शाळेची रिकामी बस पुराच्या पाण्यात अडकली होती. पाण्याचा जोर वाढल्यामुळे काही अंतरापर्यंत ही स्कूल बस वाहून गेली. नंतर झाडं आडवी आल्यामुळे ती बस तिथेच अडकली. यावेळी बसमध्ये चालकाशिवाय कुणीच नव्हतं. दरम्यान बस चालक बेपत्ता झालेला असून त्याचा शोध सुरू आहे. कोठारी नदीला सुद्धा मोठा पूर आलाय. पुराचं पाणी शेतात शिरल्यामुळे पिकांचं नुकसान झालंय. नांदेड जिल्ह्यामध्ये मुसळधार पावसानं दोन जणांचा बळी घेतला. कंधार तालुक्यामधील कोटबाजार इथे अंगावर भिंत कोसळून वृद्ध दाम्पत्याचा मृत्यू झाला. दोन दिवसांपासून सुरू असलेल्या पावसामुळे कच्च्या मातीची भिंत कमकुवत झाली होती. रात्रीच्या वेळी पावसाचा जोर आणखी वाढला. याचवेळी घराची भिंत नासेर आणि त्यांची पत्नी हसीना यांच्यावर कोसळली. दुर्घटनेमध्ये दोन्ही वृद्धांचा जागीच मृत्यू झालाय. लातूर जिल्ह्यामधून वाहणाऱ्या तेरणा, तावरजा आणि मांजरा या तिन्ही नद्यांनी धोक्याची पातळी ओलांडली आहे. दोन दिवसांच्या संततधार पावसामुळे नद्यांनी रौद्ररूप धारण केलेलं आहे. प्रशासनाने नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा दिलाय. तर धोकादायक परिस्थितीमधील नागरिकांनी सुरक्षित ठिकाणी जावं अशा सूचनाही जारी करण्यात आल्या. लातूरमधील मन्याड नदी मात्र अजूनही जोरदार पावसाच्या प्रतीक्षेत आहे. या भागामध्ये अपेक्षित पाऊस न झाल्यामुळे मन्याड नदीचा तळ सुद्धा पूर्णपणे झालेला नाही. पाऊस वाढत असल्यामुळे शेतकऱ्यांना काहीसा दिलासा मिळालाय, मात्र अजून सुद्धा दमदार पावसाची प्रतीक्षा कायम आहे. संभाजीनगरच्या पळशी गावात चक्क अर्धा पूल पुरामध्ये वाहून गेला. अतिवृष्टीमुळे या पुलाची धोकादायक स्थिती झाली आहे. हा पूल गावाला मुख्य रस्त्याशी जोडतो, त्यामुळे नागरिकांना धोकादायक पुलावरून ये जा करण्याशिवाय दुसरा पर्याय नाही. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये जोरदार पाऊस कोसळतोय. वैजापूर तालुक्यामधील लासूर गावमध्ये सुद्धा पावसानं हजेरी लावली आहे. त्यामुळे शिवना नदीला पूर आलाय. नदीला आलेल्या पुरामुळे नागरिकांना आता अडचणी निर्माण होत आहेत. अनेक गावांचा संपर्क तुटलेला आहे. तर या पूरस्थितीमुळे लासूरमध्ये जनजीवन विस्कळीत झालंय. संभाजीनगर शहरामधील पळशी, मांडकी, गोपाळपूर, पोखरी आणि पिसादेवी या परिसरामध्ये नदी नाल्यांना मोठा पूर आलाय. अनेक ठिकाणी चारचाकी वाहनं पाण्यामध्ये बुडाल्याचं चित्र आहे. नदीपात्रात कचरा टाकल्यामुळे ही परिस्थिती निर्माण झाल्याचा आरोप काही नागरिकांनी केलाय.
संभाजीनगरमध्ये शिवना टाकळी धरणामधून एक हजार सातशे वीस क्युसेक पाण्याचा विसर्ग करण्यात आला. धरणाचं पाणी नदीमध्ये सोडल्यामुळे नदीची पाणी पातळी झपाट्याने वाढली आहे. नदीलगतच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय, तर अनेक गावांचा संपर्क सुद्धा तुटलाय. नागरिकांनी काळजी घेण्याचं आवाहन प्रशासनानं केलंय. संभाजीनगरच्या वैजापूर तालुक्यामधील लोणी परिसरामध्ये मुसळधार पाऊस कोसळतोय. पाण्याची पातळी वाढल्यामुळे शेतात गेलेल्या शेतकऱ्यांना पुलावरून दोर लावून नदी पार करावी लागतीये. नदीला पूर आल्यामुळे जिल्हा परिषदेच्या आवारात सुद्धा पाणी शिरलंय. ढगफुटी सदृश पावसामुळे चारचाकी वाहन पाण्याखाली आलेली आहेत. तालुक्यातील पळशी, माणकी, गोपाळपूर, पोखरी, पिसादेवी या परिसरामध्ये अतिवृष्टीचा तडाखा बसलाय. बीडमध्ये पुराच्या पाण्यातून पूल पार करणं एका शेतकऱ्याला चांगलंच भोवलंय. राजाभाऊ टिंगरे असं या शेतकऱ्याचं नाव असून बीड तालुक्यामधील पोत्रा गावचे ते रहिवासी आहे. पुलावरून पाणी वाहत असताना तो ओलांडण्याचा प्रयत्न शेतकऱ्यानं केला, मात्र जोरदार प्रवाहाबरोबर हा शेतकरी वाहून गेला होता. हा सर्व प्रकार नदीकाठी थांबलेल्या ग्रामस्थांनी पाहिल्यामुळे त्यांनी शोध मोहीम सुरू केली. चार तासांच्या प्रयत्नानंतर जवळच असलेल्या शेतामधील गाळात हा शेतकरी अडकला होता. त्यानंतर त्यांच्यावर उपचार करण्यात आले. बीडमध्ये पाण्याच्या प्रवाहात स्टंटबाजी करणारा तरुण थोडक्यात बचावलाय. बीड जवळच्या बिंदुसरा प्रकल्पानजीक स्टंटबाजी करणारा तरुण पाण्याच्या प्रवाहात वाहून गेला. सुदैवानं तो एका दगडाला अडकल्यामुळे थोडक्यात बचावला. इतर तरुणांनी त्याला प्रवाहातून बाहेर काढलं. जोरदार पावसामुळे बीडच्या बिंदुसरा प्रकल्प सध्या ओसंडून वाहतोय आणि याच ठिकाणी काही उत्साही तरुण स्टंटबाजी करताना पाहायला मिळाले. अशाच तरुणांपैकी एक जण थोडक्यात बचावला. बीडच्या पाटोदा तालुक्यामधील प्रसिद्ध सातोडा धबधबा पूर्ण क्षमतेनं प्रवाहित झालाय. अडुसष्ट मीटर उंचीवरून कोसळणारा धबधब्याचं दृश्य फारच विलक्षणीय आहे. हा धबधबा पाहण्यासाठी नागरिकांनी मोठी गर्दी केली आहे. निसर्गरम्य वातावरण, पाण्याचा गडगडाट आणि हिरवाईनं नटलेला परिसर पाहण्यासाठी पर्यटक सुद्धा गर्दी करतायत. धाराशिव जिल्ह्यामध्ये मुसळधार पावसानं मांजरा नदीला पूर आलेला आहे. मोठ्या प्रमाणात झालेला पाऊस आणि नद्यांना आलेला पूर यामुळे शेती पिकांचं मोठं नुकसान झालंय. जिल्ह्यामधील प्रमुख पीक असलेल्या सोयाबीन पिकाला याचा मोठा फटका बसलाय. मांजरा नदीला आलेल्या पुरात कळंब तालुक्यामधील खोंदला येथील एक शेतकरी वाहून गेला. या शेतकऱ्याचा अजूनही शोध लागलेला नाही. एनडीआरएफ टीम मार्फत रेस्क्यू ऑपरेशन सुरू आहे.
हिंगोली आणि यवतमाळ जिल्ह्याच्या सीमेवर असलेल्या इसापूर धरणाच्या पाणलोट क्षेत्रामध्ये जोरदार पाऊस सुरू आहे. इसापूर धरणाच्या वरच्या बाजूला असलेल्या जयपूर बंधाऱ्याच्या पाणी पातळीत वाढ झालेली आहे. इसापूर धरणाचे तीन दरवाजे खुले करून पाच हजार क्युसेक पाण्याचा विसर्ग करण्यात आलाय. त्यामुळे नदीकाठच्या गावातील नागरिकांनी सतर्क राहावं असं आवाहन करण्यात आलेलं आहे. रायगड जिल्ह्यामध्ये गेल्या काही तासांपासून पावसाचा जोर वाढलेला आहे. अनेक तालुक्यांमध्ये मुसळधार पावसामुळे परिस्थिती गंभीर बनली आहे. हवामान खात्यानं रायगड जिल्ह्यासाठी ऑरेंज अलर्ट जारी केलेला असून पावसामुळे नद्यांची पाणी पातळी झपाट्यानं वाढते. कामासाठी बाहेर पडलेले नागरिक आणि शाळा कॉलेजसाठी घराबाहेर पडलेल्या विद्यार्थ्यांना पावसानं चांगलंच झोडपून काढलंय. जोरदार पावसामुळे काही भागामध्ये वीज पुरवठा खंडित झालाय. स्थानिक प्रशासन आणि आपत्ती व्यवस्थापन पथकं सतर्क असून नदीकाठच्या नागरिकांना सुरक्षित स्थळी हलवण्याच्या सूचना देण्यात आल्या. दरम्यान जोरदार पावसाचा अंदाज लक्षात घेता जिल्हा प्रशासनाकडून सतत परिस्थितीवर लक्ष ठेवलं जात आहे. मुसळधार पावसानं रत्नागिरी जिल्ह्याला सुद्धा झोडपलेला आहे. रत्नागिरी जिल्ह्यासाठी आज ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आलेला होता. गेल्या चोवीस तासात सरासरी एकशे चार मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. चिपळूण तालुक्यामध्ये सर्वाधिक म्हणजे एकशे एक्क्याऐंशी मिलीमीटर पावसाची नोंद आहे, तर मंडणगडमध्ये एकशे बेचाळीस मिलीमीटर पाऊस झालाय. जगबुडी आणि गोदावरी नद्यांनी इशारा पातळी ओलांडली आहे. माखजन बाजारपेठेमध्ये तीन फुटांपर्यंत पाणी साचलं. चिपळूणच्या काही सखल भागात सुद्धा रात्री पाणी शिरलेलं होतं. कोल्हापुरात राधानगरी धरणाचे दोन्ही दरवाजे उघडण्यात आले. धरणाच्या दोन्ही दरवाजांमधून मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग सुरू आहे. गेल्या अठ्ठेचाळीस तासांपासून कोल्हापुरात मुसळधार पाऊस सुरू आहे. राधानगरी धरण क्षेत्रात सुद्धा चांगला पाऊस झाल्यामुळे पाणी पातळी झपाट्याने वाढतीये. सोलापूर जिल्ह्यामधील अक्कलकोट तालुक्यामध्ये गेल्या चोवीस तासांपासून पावसाची जोरदार बॅटिंग सुरू आहे. अक्कलकोट तालुक्यातील भुरीकौठा धरण ओव्हरफ्लो झालाय. त्यामुळे खैराट वरनाळ पूल पाण्याखाली गेलाय. पूल ओलांडण्यासाठी गावकरी जेसीबीचा वापर करताना पाहायला मिळाले. सोलापूर जिल्ह्यामध्ये सलग पाच दिवसांपासून पावसानं उसंत घेतली आहे. मुसळधार पावसामुळे नदी नाले ओसंडून वाहत आहेत. उत्तर सोलापुरात हुनेश्वर पूल पाण्याखाली गेलाय. पुलावरून पाणी वाहत असल्यामुळे लोक जीव मुठीत घेऊन सध्या इथून प्रवास करतायत.
सोलापूर जिल्ह्यामध्ये सुरू असणाऱ्या मुसळधार पावसाचा शेतीला फटका बसलाय. बार्शी तालुक्यामधील यमाई तलाव ओव्हरफ्लो झालेला आहे. त्यामुळे सांडव्यातून सुटलेल्या पाण्यानं यमाई नदीचा प्रवाह वाढलेला आहे. कोरेगावात पन्नास हेक्टर शेती नदीच्या प्रवाहात वाहून गेली आहे. अमरावती जिल्ह्यामध्ये चोवीस तासांपासून संततधार पाऊस बरसतोय. वरुड मोर्शी भागात सुद्धा मुसळधार पावसानं हजेरी लावली आहे. धुवाधार पावसाचा संत्रा पिकांना मोठा फटका बसलाय. नुकसानग्रस्त शेतकऱ्यांकडून आता नुकसान भरपाईची मागणी केली जाते.